बुलढाण्यात मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची विटंबना, शिवसैनिक आक्रमक, दुग्धाभिषेक करत सरकारचा निषेध. स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर अज्ञात व्यक्तीने लाल रंग फेकून विटंबना केल्याच्या प्रकारामुळे ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या प्रकाराचा निषेध करण्यासाठी राज्य प्रवक्त्या जयश्री शेळके यांच्या नेतृत्वात बुलढाणा येथे जोरदार निदर्शने करण्यात आली. शिवसैनिकांनी या घटनेचा तीव्र निषेध करत मीनाताईंच्या प्रतिमेचा दुग्धाभिषेक केला. यावेळी बोलताना जयश्री शेळके म्हणाल्या, राज्यात आज माणसेच नव्हे थोर व्यक्तींचे पुतळे सुद्धा असुरक्षित झाले आहेत. हे सरकार सर्वच आघाड्यांवर अपयशी ठरत आहे. या घटनेवर संताप व्यक्त करत म्हणाले की हा केवळ मीनाताई ठाकरे यांचा अपमान नाही, तर महिलांचा आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीचाही अपमान आहे. दोषींवर तात्काळ कारवाई झालीच पाहिजे. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. शिवसेनेकडून आरोपींचा तात्काळ शोध घेऊन कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे.
बाळासाहेब मीनाताई बाळासाहेब ठाकरेंचा अटक करा, अटक करा. महाराज की जय. जय भवानी, जय जय भवानी, जय शिवाजी. जिंदाबाद, जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. अटक करा, अटक करा, समाजकंटकांना अटक करा.
काय
खाली मुंडकं वर पाय. शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय जय भवानी, जय शिवाजी. जिंदाबाद, जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
महाराष्ट्रात महायुती सरकारने द्वेषाचं राजकारण आणि त्याचबरोबर कायदा आणि सुव्यवस्थेचं अधपतन केलेलं आहे आणि या महाराष्ट्रामध्ये केवळ माणसंच नाही तर पुतळे सुद्धा आज असुरक्षित आहेत. आम्ही ज्या समाजकंटकांनी या ठिकाणी मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची विटंबना केली आहे त्या समाजकंटकांचा जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी आवाहन करतोय की खरंच गृहमंत्री या राज्याचे सक्षम असतील तर त्यांनी या समाजकंटकांना तातडीने अटक करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे.